बघा आमच्या निलेश भाऊजीनं नाही नाही म्हणलं, किती गबाळ दाबलाय. मी म्हणते ते खरं आहे व. बघा ही नवीनच आणलंय बघा कुट्टी मिशन. हा मसरांसाठी म्हणते ती एक करते ती एक, खरं नाही ती का? मी म्हणत नाही वाईट आहे ही वस्तू चांगली आहे, पण पैसा आला कुठनं? मी म्हणत नाही की वाईट आहे, मसरासाठी उलट लय चांगलं झालं, पण तुम्ही पैसे नाही म्हणताय ना. मोबाईल नाही पैसा नाही, सोना नाही पैसा नाही, मग तुम्हाला ही कुट्टी मिशन आणायला पैसा कुठनं आला एवढा मला सांगा. आ आणि निलेश भाऊजी म्हणते ते पैसे नाही पैसे नाही. आ आवा आत्यांचं गबाळ भाऊजीनं दाबलंय म्हणून तर मागं लुडू लुडू पळत होता गाडीवर. आ आत्या म्हणायच्या माझ्यापाशी, मला एवढे दिवस मला काय वाटलं नाही, संशय आला नाही, पण आता ही काय ना काय काय ना काय ज्यादा काढते, त्यामुळं लय संशय यायला लागलाय. ही पहिलं गबाळ दाबलंय म्हणजे दाबलेच. आत्याला काय दोन्ही बी लेकरं चांगलीच सारखीच हो, पण ह्यांनी कधी हिशेब विचारला नाही आ भावाला की भावानं कसं आहे आधी आधी बी ठेवलं असतं ना, आताच बी कबाळ दाबलं या. आ मस्त दाबू दे. अजून काय काय आणलंय हो का, ही मिशन आहे बघा. हो काय अशा पाट्या ठेवलेले आहे. ही खाते ते का आपल्या जनावरांची कुटीचं सवय नाही, ही कसं सांडलंय ही, असू द्या खाऊ द्या, पण काय मसरं खाते ते कुटी सवय नाही आमच्या मसरासनी. आणि नाही नाही म्हणजे ते गबाळ किती दाबलं ही आता बाहेर हळूहळू निघायला लागले. हो काय हे आमच्या मा रेड्यांचं खायचं खाद्य खाल्लंय का? एकीनं सकट खाल्लं नाही, पाट्या भरल्या तशाच आहेत. तुम्हाला दावती मी अजून फिरून गरा गरा दावती. मी बोललेलो कळना राग येतो या. आ कशाला पैसा खर्चावा हे तर कळलं पाहिजे ना. ए म्हशी जाऊ का पाका पाटाट दिसायला लागलं. हा खाल्ली नाही वैरण हो का. ही आता कुंड्या घेऊन आलेली. हा या असल्या कुंड्यात खाते देवी, सिमेंटच्या कुंड्या ही जरा ही याचा वास येतो हो. काय करायचं का, धुवून काढलं या तेलकट झार हाताला लागतंय, लाग ना का खाते का जनावर खात नाही ती, उगाच मोठेपणाने आणाय गेले ती या. हा मसराने कोण काय बोलले की ती लगेच करायचं. कसं आहे ह्यात मी बोललेला सगळ्याला राग येतो, नवऱ्याला तर लय राग येतो. नवरा म्हणतो माझ्या भावावर भाऊजाई बोलती. आ या असलं आणते ती काय, अव सोनं आणलं असतं चार तोळ तर लय भारी झालं असतं, आयफोन घेऊन यायचा. आ का हाताला टोचत होता काय कुठं? ह्या म्हशीनं खाल्लंय का बघू. हो का सगळ्या मसराच्या थोडं थोडं आहे, मी खोटं काय बोलत नाही, तुमच्या डोळ्यानं बघा. हो का कसं आहे ह्या जनावराच्या मोर.
भाऊजीनं का नाही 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 म्हणून भावाचा गैरफायदा उचलला. आ गैरफायदा म्हणजे गरीब आहे, भावाचं पांघरून गरीब आहे म्हणून लय गैरफायदा उचलला. आत्याच्या मागं फिरून फिरून आपले का नाही थोडं पैसे दाबलं, दाबलं म्हणजे लय दाबलं, हे आता निघायला लागले ते बाहेर. आणि अजून स्वतःच्या बायकोचा लाड, आ स्वतः बायको काय बोलली की तीच काम करायचं. हम्म आणि अजून म्हणती कुठे मी काय म्हणते, नाही नाही तू लय शाबूत आहेस बाया, तू चांगली आहे, आम्हीच कडू आहे, तू लय हुशार आहे. अगं ह्या अक्षराला काय सकट घातलं. आज मेन म्हणजे मी जनावराकडे आलं नाही तुम्हाला खोटं सांगायला. मी आज काय जण कुठे आणली म्हणलं की माझ्या टकुरीत लय लय हल्लं टकुर, त्यामुळे बघा मी आज जनावराकडे आलं नाही. ह्यासनी काय वाटतंय आता ही कुटी मिशन आणली, आता ही जनावराला आपण चारायचं, मग सगळं आपलंच, मग बोकडं इकायची आणि घर बांधायचं. नाही ना, ह्यांचा डाव आहे बोकडावर, पण बोकडाला मी हात लावून देत नाही. हा बोकडाला तुम्ही किती बी घाला, काय बी आणा, पैसा हळूहळू तुम्ही किती बी खर्च करा, पण तुम्ही मी म्हणणार ते खरंच आहे. तुम्ही गबाळ दाबलंय म्हणजे दाबलंयच गबाळ, बिना गबाळ कुठलंच माणूस एवढं आणत आणत नाही. आ त्या कुटी मिशनला थोडा पैसा लागला असेल काय, पंचवीस तीस हजार रुपये आलं कुठनं? हा त्या दिवशी पैसे नाही पैसे नाही म्हणत होता. जाहिराती म्हणता जाहिरातीला किती दहा हजार पंधरा हजार येतील. हा मग ते किती जायला गाडीला त्याला हिन, आव हे पहिलेच पैसे दाबलेलं इथं, मस्त पैसे होत, वैरणीचं यायचं, जनावराचं यायचं, आत्यापाशी थोडं निम्म द्यायचं, निम्म खिशात घालत असतील. आता आत्याला काय वा वाचा येतंय का काय येतंय या? आई एवढा डेअरीचा पगार आलाय म्हणजे आई लय मग ज्या जरा सात हजार दहा हजार आला असं सात हजार सांगायचं, आत्याला वाटायचं लय पगार आला आणि तीन हजार घातले खिशात, अशानं पैसा साठवलाय हो, दुसऱ्या कशानं नाही. भावानं भाव माझा चांगला, भाव माझा चांगला. या नवऱ्याच्या अंगात तर लय नखरा या, नवऱ्यानं तर म्हणून टकुरीव घेतलं या. नवऱ्याने पहिल्यापासून दे माझ्या हातात का हे म्हणल्यावर भावान दिलं नसतं काय? आ भावान दिलं नसतं हो, भाव आधीपासूनच स्वार्थी आहे या, त्यामुळे भाव तसा करणार म्हणजे करणार, मला माहिती आहे ना. मला हळूहळू दिसून यायला लागले. पैसा नाही पैसा नाही म्हणजे पैसा येतोय कुठनं मग, एवढं कोड पडले मला. हा मोबाईल घ्यायला पैसा नाही म्हणते. हा मला ह्याचा राग आला, मोबाईल घेतला नाही, सोनं घेतलं नाही, आ मग तुम्ही मिशन आणताय कशाला? आ आणली ते आणली, मग आधी मोबाईल घेऊन यायचा, कुठे मिशन आणाय संग? पैसे नाही म्हणताय मोबाईलला, सोन्याला पैसे नाही, मग ह्याला पैसा येतोय कुठून? माझं काय चुकत असेल तरी मला बोला. अ ए काय आहे?
ए करू नको.
आ आवाज तुमच्या अंगात तर नखरा आहे म्हणून भावानं गबाळ दाबला.
आता करडं इकलं नाही तर
आ करडा कसं एकटा बघते की आता कुलूप लावूनच फिरते आता मी चावी घेऊनच.
भाई कटर उद्या उचलून लोकांच पैसा आणलाय.
हा लोकांचे पैसे उचलून आणलाय का भावानं गबाळ दाबलं त्यातलं आणलं, मला काय माहिती हो.
उचलून आणले त्या
हा उचलून आणा, पाच रुपयाला आणलं, दहा रुपयाला, मला काय घेणं नाही.
खांडवा भरून येणार आहे.
हा खांडवा भरून न्यायला काय आता तुमच्यासाठी काय काय म्हणते ती ह्यानं उचलून आणा आणि परत ही करावी, खांडवा इकून पैसे भरा असं कोणी सांगितलंय तुम्हाला? मग बेशरच आणणार नाही, पेटवाय आणली बी इथं तुम्हाला खांडवा इकून लोकांचे पैसे द्यायचे असले तर. त्या भावाला म्हणा गबाळ दाबलेलं त्यातलं द्या पैसे. काल इकडं काल तिकडं. आ बायको तरी म्हणली होती गडी आणाय गेला ते घर पाडायला, ही नवऱ्यानं दुसरंच काम केलं तुझं. अ कुठे मिशनच घेऊन आला तुझा नवरा, एवढा शान आहे वी. अय मला बेते ती ग, त्यामुळं कोण घर पाडत नाही.
कोण घेत नाही आता.
हा कोण बेत नाही. अय म्हणली होती ना पण मी रात्री घर पाडणार आहे. कुठे गेलं घर? घर कुठे गेलं?
तू जागी माघारी.
मारला का बर जाऊ मारायला, का बर जाऊ मी? आम्ही जात नाही माहेराला. मी तुम्हाला काय वाटतं बाथरूम बांधून दिलं, ही बांधलं, आता घर हिजा असं बांधायचं वे.
ए वाटा वाटा लावू नको.
हा वाटावाट लावू नको म्हणजे काय?
जनावरांना किती नाश केला बघितलं पहिलं वैरणीचा.
आयो पहिला लय नाच झालाय, आता या कुट्यात नाही ते काय कुंड्यात नाही आणलेलं सगळं खाल्लं आहे का नाही वा?
उद्या खाते रे.
नाही नाही सगळं खाल्लं आहे का नाही? पण मग मसराने मी तसंच केलंय. आज उद्या तर पडलाय, आता तर पाक खातेली असंच आहे की. आ पैसा नाही म्हणताय, भावानं गबा दाबलं निघायला लागलं का नाही हातातनं थोडं थोडं थोडं.
अगे मी स्वतःहून पुढे उचलून आणलं.
होय उचलून आणले तर. हा हा असं उचल म्हणलं असेल, मागणं पाठवलं असेल, तुम्हाला काय माहिती? भाव एवढा हुशार आहे, एवढा भोळा बी असेल म्हण नका, भाव तुमच्यापेक्षा त्याला काय हुशार आहे एवढं ध्यानात ठेवा.
नाही नाही, माझा भाव सोन्यासारखा आहे.
होय सोन्यासारखं गळ्यात घालून फिरा सोनं, आता गळ्यातच घालून फिरा, आता तेवढंच राहिलंय तुमच्या जीनं गळ्यात घालून फिरायचं. म्हणून मला काय टेन्शन देऊ नका, मला सोनं घ्या, अजून बी वेळ गेली नाही. तुम्ही कुठे मिशन आणताय मग मला सोनं घ्या, नाही तर मोबाईल तर घ्या, मग घर बांधा. तवर घराला एकाला हात लावायचा नाही. कोण हात लावतोय मला घराला बघायचं आहे आता.
घरच बांधत नाही मी.
हा बांधूच नका, बांधून देत नाही म्हणून तुम्ही बांधणार नाही. मिस्त्रीच येत नसेल कुठला जर. हा नुसतं बोलताय मोठाडवी, मला माहिती आहे.
हे आणले ते को- काय खाते ते का जनावर उगाच फिरते ती. एक तर का वर तोंड करून उभा राहिली माझ्या. तिला वैरण अशी उभी टाकली का नाही पेंड्या पेंड्या मग खाते ती हो. हे असली कवा सवय नाही मसरासनी खायला. उगाच काहीतरी बघायचं आणि कोणाच तरी आणायचं. पैसा काय घरात राहतो काय, हळूहळू निघतो. आता काय उद्या बायकोला सोनं घेऊन येतील नाही नाही पैसा म्हणून. आणि भाऊजाई तशीच बोंबलत का बसना.